नमस्कार, मी संदीप केदार. मोठी रेष अर्थात बिग लाईनमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार अनिल दादा पाटील. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, उत्तर मध्य मुंबईतून आपल्या भागातील खानदेशातून ॲडव्होकेट Ujwal Nikam यांना लोकसभेची संधी मिळालेली आहे. त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या वतीने वर्षा गायकवाड आहेत.
वर्षा गायकवाड
आणि पण उत्तर मध्य मुंबईचा एक मोठा भला मोठा इतिहास राहिला आहे. तो इतिहास आम्हाला तुमच्याकडून समजून घ्यायचा आहे. म्हणजे उज्ज्वल निकमांच्या निमित्ताने त्याला
निमित्ताने आपण त्या त्या मतदारसंघाची चर्चा करूया. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त विशेष सरकारी वकील Ujwal Nikam यांना उमेदवारी दिलेली आहे. हा जो मतदारसंघ आहे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये एकोणीसशे बावन्नपासूनचा जर आपण इतिहास पाहिला, पहिल्या निवडणुकीपासून, पहिल्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातले काँग्रेस स्वतंत्र शेड्यूल कास्ट फेडरेशनचे उमेदवार होते आणि त्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार होते नारायणराव काजोळकर. या मतदारसंघामध्ये त्या काळामध्ये जनसंघ, कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस असे सात उमेदवार निवडणुकीमध्ये होते.
सोशल हं हं
आणि या सात उमेदवारांमध्ये म्हणजे बघा, एकोणीसशे पन्नास साली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली आपण राज्यघटना स्वीकारली, संविधान लागू झालं, आपण प्रजासत्ताक राष्ट्र बनलो.
हं
ज्या घटनेमुळे ते घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकसभेसाठी त्यांचं उमेदवारी त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध सात उमेदवार उभे आहेत आणि काँग्रेसने नारायणराव तो द्वै द्विसदस्य मतदारसंघ होता.
हं उभे हं
त्या द्विसदस्य मतदारसंघामध्ये सोशालिस्ट पार्टी आणि शेड्यूल कास्ट फेडरेशन यांची युती झाली आणि त्या युतीमध्ये अशोक मेहता हे सोशालिस्ट पार्टीचे उमेदवार आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उमेदवार.
हं
तर त्या निवडणुकीत बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला.
हं
श्रीपाद अमृत डांगे हे त्या काळामध्ये उमेदवार कम्युनिस्ट पक्षाचे होते, ते त्यांनी उमेदवारी केली.
हं
नंतर जनसंघाचा एक उमेदवार होता, काँग्रेसचा होता, असे सगळे उमेदवार रिंगणामध्ये असताना ज्यांनी घटना लिहिली त्या बाबासाहेब आंबेडकरांना त्या मतदारसंघामध्ये उत्तर मध्य मुंबई मतदारसंघामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं आहे.
समोर
त्या निवडणुकीचा जर आपण थोडा इतिहास पाहिला तर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या न जे सर्वे सर्व होते श्रीपाद अमृत डांगे, भाई डांगे ज्यांना म्हटलं जायचं, ते भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून निवडून आले आणि बाबासाहेबांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे गोपाळराव माने हे पराभूत झाले. पुन्हा एकोणीसशे बासष्ट साली नारायणराव काजरोळकर ज्यांनी बाबासाहेबांचा पराभव केला होता ते काँग्रेसच्या उमेदवारीवर निवडून आले आणि रामचंद्र भंडारे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे बाबासाहेबांचे सहकारी ते त्या मतदारसंघामध्ये उमेदवार होते. शेड्यूल कास्ट फेडरेशन असेल, भारतीय जनसंघ असतील, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, सोशालिस्ट पार्टी असेल, अशा वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार त्या मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे राहिलेला आपल्याला दिसतं.
हं,
एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्या निव मतदारसंघामध्ये निवडणूक झाली आणि पोटनिवडणुकीमध्ये भाई डांगेंच्या कन्या रोजा देशपांडे या निवडून आल्या.
हं.
नंतर एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये मग भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या अहिल्या रांगणेकर या त्या मतदारसंघातून निवडून आल्या आणि लगेच दोन वर्षात जी निवडणूक झाली ऐंशीमध्ये, त्यामध्ये जनता पार्टीच्या प्रमिला दंडवते, जे माजी केंद्रीय रेल्वेमंत्री मधु दंडवते यांच्या पत्नी, त्या मतदारसंघामधून निवडून आल्या. नंतर पुन्हा काँग्रेसने एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शरद दिघे हे काँग्रेसचे उमेदवार त्या मतदारसंघात, म्हणजे बघा किती व्हेरिएशन आहे, कधी काँग्रेस, कधी जनता पार्टी, कधी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, कधी पुन्हा असं सगळं ते सुरू होतं.
हं. हं.
पण एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये लोकसत्ताचे माजी संपादक, नाटककार, प्रख्यात लेखक विद्याधर गोखले यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि विद्याधर गोखले निवडून आले आणि ते लोकसभेमध्ये खासदार म्हणून गेल्याचं आपल्याला दिसतं.
हं. हं.
त्यानंतर पुन्हा काँग्रेसचे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शरद दिघे हे त्या मतदारसंघातून विजयी झाले.
हं.
आपल्याला नारायण आठवले हे ज्येष्ठ पत्रकार, संपादक आठवतात, ते सुद्धा या मतदारसंघामध्ये एकोणीसशे शहाण्णवला विजयी झाले आणि ते शिवसेनेच्या तिकिटावर, म्हणजे आतापर्यंत शिवसेनेचा त्या ठिकाणी प्रवेश झालेला नव्हता, पण ते नारायण आठवलेंच्या निमे माध्यमाने ते त्या ठिकाणी खासदार झालेले आपल्याला दिसतात.
हं.
नंतर मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये Republican Party of India Athawale गटाचे रामदास आठवले या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आल्याची माहिती आपल्याला दिसते. आणि नंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मनोहर जोशी शिवसेनेच्या उमेदवारीवर खासदार झाले आणि त्यांना लोकसभेमध्ये सभापती म्हणून बहुमान शिवसेनेच्या उमेदवाराला तो मिळाला.
हं.
आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा दोन हजार चो चारमध्ये त्याच मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला असता मनोहर जोशींना पराभवाला सामोरं जावं लागलं.
हं, हं.
म्हणजे जसा बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला होता तसा मनोहर जोशींचा सुद्धा त्या मतदारसंघात पराभव झालेला आपल्याला दिसतो.
नंतर मात्र काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांना त्या मतदारसंघामध्ये दोन वेळा संधी त्या ठिकाणी मिळालेली दिसते. नंतर दोन हजार नऊमध्ये सुनील दत्त यांच्या कन्या प्रिया दत्त या त्या मतदारसंघातून उमेदवार होत्या. नंतर मग दोन हजार चौदाला पूनम महाजन आणि दोन हजार एकोणीसला पुन्हा पूनम महाजन आणि यावेळेला दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पक्षाने प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांची उमेदवारी कापली आणि आता सुप्रसिद्ध कायदे पंडित, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कायदेतज्ञ Ujwal Nikam यांना संधी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि ते भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. बघूया, त्या मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य असं आहे की सहा विधानसभा मतदारसंघ ते आहेत.
जोडलेले आहेत.
वांद्रे कुर्ला आहे, कालिना एक मतदारसंघ आहे, विलेपार्ले आहे. हा सगळा जो त्यामध्ये चार मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. एक आमदार आहेत आशिष शेलार, जे मुंबई भारतीय जनता पक्षाचे प्रदेशात मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते आणि दुसरे जे आहेत इझान रिझवी, हे आता सध्या अजित पवार गटामध्ये आपल्याला गेलेले दिसतात. असा हा व्हेरियस असलेला मतदारसंघ आणि त्या मतदारसंघामध्ये आता आपले खासदार म्हणून ज्या खानदेशचे सुपुत्र Ujwal Nikam हे त्या ठिकाणी नशीब आजमावत आहेत.
उमेदवारी
ते विजयी झाले तर खानदेशला टू प्लस वन खासदार मिळण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. अशी ही निवडणूक आहे. असा हा उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ आहे. थोडक्यात माहिती अशी की दक्षिण मध्य मुंबई जो मतदारसंघ होता त्या मतदारसंघामध्ये प्रमोद महाजन यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. अशी म्हणजे खूप मोठी मोठी माणसं निवडणुकीमध्ये, शेवटी निवडणूक ही हारजीत असते, क्रिकेट मॅच सारखं असतं, ते कोणीतरी जिंकणार असतं, कोणीतरी हारणार असतं. तर आता बघूया या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये नेमकं काय होतं.
दादा, उत्तर मध्य मुंबईचा आपण इतिहास जाणून घेतला आणि आता उज्ज्वल ॲडव्होकेट Ujwal Nikam हे तिथून उमेदवारी करतायत. त्यांना आपण खूप शुभेच्छा देऊया, कारण ते आपल्या खानदेशचे भूषण आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्र किंवा भारतासाठी ते खरंच बहुमानाची गोष्ट आहे. आता ही निवडणुकीला सामोरे कसे जातात हे आपण बघणारच आहोत. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपण असेच नवनवीन व्हिडिओ बघणार आहोत. तोपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं शेअर करा. धन्यवाद.